राहिलेला आपणच बोलायचं आहे अजून सभा होतील त्यावेळी आपण बॅटिंग करूया पुढं बॉल कसे येतात त्याच्यावर लक्ष ठेवूया तुम्ही सगळेजण फिल्डिंग टाईट ठेवा काय अडचण येणार नाही अजून निवडणुकीला चोवीस पंचवीस दिवस आहेत बऱ्याच गोष्टी पुढे घडणार आहेत बऱ्याच गोष्टी होणार आहेत आणि या सगळ्या गोष्टीला सामोरं जाण्याचं सामर्थ्य महाविकास आघाडी म्हणून आमच्या सर्वांमध्ये आहे हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो खरं आहे सत्यजी तुम्ही म्हणला तसं महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी चांगला प्रयोग कुठं असेल तर यशस्वी प्रयोग इच्छलकरंजीमध्ये शंभर टक्के जाते का सगळे एकत्रित येऊन उमेदवार फायनल व्हायच्या आधी गेले दोन तीन महिन्या सहा महिने सातत्याने ही मंडळी एकत्रित आहेत माझी इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीतल्या सर्व नेते मंडळींना विनंती आहे नगरपालिका आता विधानसभेनंतर लागणार आहे असं म्हणल्याश्वर तुम्ही पळणार नाही उद्या <laughs> <laughs> नगरपालिका विधानसभेनंतर लगेच लागणार आहे आता वावरात जावा चिन्ह पोचवा वातावरण चांगलं आहे म्हणून आम्ही आपापल्या ऑफिसमध्ये नुसतो बसलो तर चालणार नाही फ्लोटिंग पॉप्युलेशन या इचलकंजी मध्ये प्रचंड आहे रोजंदारीवर राहणारा वर्ग हा या इचलकंजी मध्ये प्रचंड आहे आणि मग त्या त्या, त्या कारखान्यामध्ये जाऊन त्या त्या घरामध्ये जाऊन त्या, त्या लोकांना मतदानाला प्रवृत्त करण्याचं काम तुम्हा सगळ्या मंडळींना त्या ठिकाणी करावं लागेल आज नितीन जांभळेसारखा का एक कार्यकर्ता आपल्यातून निघून गेला याचं वाईट वाटतंय कारण की एक धडपडणारा कार्यकर्ता होता आपल्या सगळ्यांच्या बरोबर ताकदीनं काम करणारा <laughs> एक कार्यकर्ता होता आणि म्हणून तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे मदनराव शशांक तुम्ही सगळेजण सागर भाऊ आहेत बाशुशेठ आपल्या बरोबर आहेत नाईक दादा आहेत सगळीच मंडळी आहेत थोडं प्लॅनिंग करा एकसष्ट आपले वार्ड आहेत ना मला वाटते बासष्ट वार्ड आहेत बासष्ट वार्डची वाटणी करा एक के आज तरिक है, तरिक है, उद्या बसून एक दिवस ठरवा की आज अकरा तारीख आहे उद्या बारा तारीख आहे चौदा तारीख आंबेडकर जयंती आहे पंधरा तारीख फायनल करा पंधरा तारखेला सकाळ आणि संध्याकाळ शंभर टक्के सत्यजित पाटलाचं पॅम्प्लेट सगळ्या घरात पोचलं पाहिजे पंधरा तारीख चिन्ह सगळ्यांचं पंधरा तारीख फायनल आहे मान्य आहे का सगळ्यांना काय कुणाच्या घरी बारसं लग्न बिघ्न मजबीज आली असली कुणाची तर आणि काय नाही ना चौदा तारीख आंबेडकर जयंती नाही हे कारण देतात ना लोक म्हणून कारण सांगा लागले नाही चौदा तारीख आंबेडकर जयंती आहे सगळीकडं उत्साहाचं वातावरण असणार आहे पंधरा तारीख संजयराव फायनल तेरा तारखेला तुम्ही सकाळी बैठक घ्या की पंधरा तारखेचं नियोजन प्रत्येक वार्डातलं कसं करायचं त्या वार्डात एक नंबर वॉर्डात कुणी कुठं गोळावायचं ते तयारी करा व्हॉट्सॲपवर ते टाका एक नंबर वर, मधल्या वॉर्डातल्या इंडिया आघाडीच्या सगळ्यांनी आपापली आप जबाबदारी आहे मला कुणी सांगितलं नाही ना ना, मला फोन आलाच नाही मला अमक्यानं बुलवलं नाही ना, काय कारण सांगायची नाही सगळ्यांनी जमायचं बासष्ट वॉर्डाचं नियोजन पंधरा तारखेला सकाळी दोन तास किंवा तीन तास अकरा वाजेपर्यंत आणि संध्याकाळी परत ते दहा मला संध्याकाळी सगळ्या आम्हाला माहिती आली पाहिजे जयंत पाटील साहेब मला आणि शिवसेनेला की शंभर टक्के चिन्ह आपलं पोचलेलं आहे कारण की लोकांच्या मध्ये उत्साह परंतु मशाल चिन्ह हे लोकांच्या पर्यंत घराभरामध्ये पोचवायचं काम तुम्हाला सगळ्यांना येणाऱ्या भविष्यकाळ करावं लागणार आहे आणि म्हणून तेरा तारखेला बैठक घ्या किती वाजता बैठक तेरा तारखेची बैठक किती वाजता आणि कुठं ठीक आहे ना असू दे ना प्लॅनिंग पंधराचं तुम्ही तेरा तारखेला किती ते। उमेदवार झाला येणार हां औदा एक एकदा एकदाच चिन्ह जाऊ दे फॉर्म भरले अनेकदा जायला लागणार आहे तुम्हाला तुमचे तीन राऊंड घर टू घर व्हायला पाहिजेत मला उद्याकरता शंभर टक्के वेळ सांगा उद्याची नाही नाही तसं नाही मग वेळ सांगा हा चार वाजता कुठं कुठं बसणार काँग्रेस कमिटीत उद्या चार वाजता काँग्रेस कमिटीत ज्या त्या वॉर्डातले पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते यांनी चार वाजता जबायचं शशांक बावस्कर चहा आणि नाश्ता ठेवतील काँग्रेसच्या ऑफिसमध्ये आहे म्हणून त्यामुळं चहा आणि नाश्ता ठेवा उद्या प्लॅनिंग करा पंधराला कुठल्याही परिस्थितीत एकही घर या इचलकरजीमधला बाजूला राहता कामा नाही की जिथं आमचं पॅम्पलेट पोचलेलं नाही मग अनेकदा एक राऊंड होईल आपला परत एक जाहीरनाम्याचा एक राऊंड होईल आणि शेवटचं परत बटन कुठलं दाबायचं आहे किती नंबरला उमेदवार येणार आहे तो तखता घेऊन आपल्याला परत शेवटचे पाच दिवस जायचं तीन वेळा घरला कुठल्याही परिस्थितीत जावं लागेल सभा होतील कोपऱ्या सभा होतील त्याचं नियोजन करा परंतु घराघरामध्ये चिन्ह पोचवायचं काम आपण या ठिकाणी करावं काँग्रेसचा जाहीरनामा अत्यंत चांगला झालेला आहे त्याच्यावर बोलून मी आता वेळ घेणार नाही यानंतर अनेकदा सभा होतील सभेमध्ये आपण निश्चितपणे या सगळ्या गोष्टीचा उल्लेख करूया परत एकदा येऊ त्यावेळी मी म्हटलं तसं अजून बॅटिंग सुरू व्हायची आहे आपल्याला बॅटिंग भरपूर करायची आहे सत्यजित पाटलांना कुठल्याही परिस्थितीत निवडून द्यायचं आहे या भूमिकेतून आजपासून कामाला लागा एवढी विनंती करतो आणि सन्मान्य जयंत पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला संबोधित करावं